बहीण, भाऊ, आई, वडील हे मिळतात, पण हे निवडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला नाही आहे. मी कोणाच्या पदरी येईल, म्हणजे जन्म घेईन, काही सांगता येत नाही. हे जे नातं आहे, हे नातं म्हणजे मला बहीण, भाऊ, आई, वडील सगळे जे काय काका, मामा हे आपाप जोडले जातात. पण खूप नातं पारखून जर घेतलं जातं तर ते मित्राचं घेतलं जातं. मित्र आपण पारखून घेतो आणि एकदा मैत्री झाली की ती मैत्री अतूट असते. हे मैत्रीचं जे नातं आहे, हे मैत्रीचं नातं खूप वेगळं आहे. त्यात वेगळे पण काय आहे तर त्यात निस्वार्थीपणा आहे. बघा, आपल्या घरी सुद्धा तुला मला काहीतरी पाहिजे असतं, तू तू मयमय असते. पण मित्राच्या नात्यामध्ये असं काही नसतं. ते त्यागावर अवलंबून असतं, घेण्यावर नसतं, त्यागावर अवलंबून असतं. तर हे जे काही नातं आहे हे आपण जपलं आणि आता इथं 100 मित्र झाले आपले, 100 मित्र मैत्रिणी झाल्या. आणि हे मी तर माझ्या मित्रांमध्ये जोरदार सांगत असतो की मला ह्याची एक ऊर्जा मिळते बाबा वेगळ्या प्रकारची. आणि आज त्याच्यात अजून एक कडी अशी झाली की मला इतक्या बहिणी मिळाल्या, तुम्हाला इतके भाऊ मिळाले. म्हणजे हे जे काय आहे हे इथंच होऊ शकतं. आणि आपण म्हणतो ना, it only happens in India only, असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं. मी मिसेसला का बोलवलं तर एक सुरेख गाणं ह्याच्यावरती म्हणजे ह्या नात्यावरती आहे, ते तिने म्हणावं, ती आली नसती पुढं, तिला म्हणून म्हटलं तू ये आणि ते गाणं म्हण.
तुम्ही म्हणलं तरच येणार होते, आम्ही म्हणलं होतं.
आम्ही लय विनंती केली, नाही आली, तुमच्या विनंतीला झाली.
नाही नाही, भावाचंच ऐकायला लागतं. भावाचंच ऐकलं आणि पुढे आली आहे. त्यांचं काय सोडून द्या. काही नाही, परवा म्हटलेलं, पण त्यांचा हट्ट होता की आज म्हण तू. ज्ञानेश्वरांचंच आहे मध्ये आपल्या याच्यामध्ये म्हटलेलं पालखीमध्ये, पण त्यांची खूप इच्छा आहे की तू आज म्हण. आणि ते अर्थ घेण्यासारखं आहे त्याचा. बहीण भावांचं नातं काय आहे ते त्याच्यामध्ये आहे. ज्ञानेश्वरी लिहिली सगळी दिसते त्याच्यामध्ये. मज सांग तू काय जाहले, टप टप जलबिंदू का पडले, भाऊ विचारतो ज्ञानोबा, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले. मज सांग तू काय जाहले, टप टप जलबिंदू का पडले, भाऊ विचारतो ज्ञानोबा, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले.
दादा तुला रे आवडतात मांडे, भाजावयास्तव मोठा तवा, म्हणून गावा वाटे मी चालले, येसू काका वाटे मी भेटले, कुठे चाललीस कार्टे विचारले, माझ्या गालात जोरात मारले, मज सांग तू काय जाहले, टप टप जलबिंदू का पडले, भाऊ विचारतो ज्ञानोबा, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले. आई कशाला गेलीस कुठे तू, आम्हाला सोडून देवा घरी, तिने जाताना मज कुरवाळले, देह पाषाण हृदयी भरले, विटेवरी विठ्ठल गैवरले, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले. बोले माऊली रडू नको मुक्ता, देतो तुला मी तापून तवा, जठराजाला हुकूम केला, जट अग्नीत धावून आला, घेई पाठीवर बाजूनी या मांडे, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले. एका जनार्दनी म्हणे वाणी, चार भावंडाची सत्य ही कहाणी, भिंत मातीची ऐसी हो चाले, वेदरेड्या मुखी ऐसे बोलले, सांग देवाने हात कैसे जोडिले, देव मुक्ताच्या हृदयात धावले, देव मुक्ताच्या हृदयात धावले, मज सांग तू काय झाले, टप टप जलबिंदू का पडले, भाऊ विचारतो ज्ञानोबा, माझ्या मुक्ताला हो मारले, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले, माझ्या मुक्ताला कोणी हो मारले.
धन्यवाद ताई. अतिशय इमोशनल करणारं आपण गाणं या ठिकाणी सादर केलं. मुक्ताच्या मनातली जी भावना आहे ती आपल्यासमोर मांडताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे हे नातं असं आहे. आत्ताच साठे सरांनी सांगितलं की नात्याला आपण चूज करू शकत नाही, ते निवड आपल्याजवळ नाहीच आहे. ते.